परळीच्या नासरजंग साहब दर्गा येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने तात्काळ हटवा. आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना तक्रार करण्यात आली आहे. सदर तक्रार आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. यावेळी आंबेडकरी विचार मोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांच्यासह अन्य नागरिकांची उपस्थिती होती. परळी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहेत. याच तसेच या दरगाह दे मध्ये देखील अतिक्रमण करण्यात आले आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्याला आ, यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे व लवकरात लवकर ही मागणी पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील आंबेडकरी विचार मोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांनी दिला आहे.
शहरातील ऐतिहासिक देवस्थान, इनामी जमीन, दर्गा नासर जंग साहेब यांच्या जाग्यामध्ये दिवसोवा दिवस अतिक्रम वाढत चाललं. कायद्याने नियमाने या जमिनीची पूर्ण चौकशी केली असताना कलेक्टर साहेबांनी कलेक्टर साहेबांनी चौकशी केली असताना त्यावेळेस त्यांनी कलेक्टर साहेबांनी एक आदेश काढला होता, याची चौकशी करा. परळीचे डेप्युटी कलेक्टर, परळीचे तहसीलदार, परळीचे भूमी अभिलेख कार्यालय बोगस सिटी सर्वे करून भूखंड माफिया यांचे नाव लावले. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं जिल्हाधिकारी साहेबांनी की मी परळीचा ताबडतोब चौकशी लावणार आणि परळीची चौकशी लावण्यानंतर त्या सर्व सातबारा पुरी करणार, मालकी देवस्थान घेणार, ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख ते शिंदे साहेब जिल्हा भूमी अभिलेख यांना सुद्धा आम्ही सांगितलं, त्यांनी सुद्धा त्याच्यावर हिअरिंग लावायचं आम्हाला आश्वासन दिले.